5 वर्षांच्या मुलावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केलाय. कुत्र्यांनी मुलाच्या शरीराचे लचके तोडलेत. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात चिमुरड्याचा मृत्यू झालाय. येवला तालुक्यातील ममदापूरमधील ही घटना सध्या समोर आली आहे. तर कुत्र्यांनी मुलाच्या शरीराचे लचके देखील तुटलेत. भटक्या कुत्र्यांना आता कारवाई करा अशी मागणी सामान्य नागरिकांकडून केली जाते. तर येवला तालुक्यातील ममदापूरमधील घटना आहे. सध्या भटक्या कुत्र्यांनी या संपूर्ण परिसरात हैदोस घातल्याचं सध्या पाहायला मिळतंय. भटक्या कुत्र्यांनी आता माणसांवर देखील हल्ला करायला सुरुवात केली आणि याच पार्श्वभूमीवर आता भटक्या कुत्र्यानं चिमुरड्याचा जीव घेतलेल्या 5 वर्षाच्या मुलावर या भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. या पार्श्वभूमीवर आता या भटक्या कुत्र्यांवरती प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी सामान्य येवलेकरांकडून केली जाते. तर 5 वर्षांच्या मुलावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केला. कुत्र्यांनी या मुलाच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडलेत आणि या संपूर्ण घटनेमुळे आता येवल्याच्या या परिसरात दहशत माजल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे या भटक्या कुत्र्यांवरती कारवाई करण्याची मागणी सामान्य येवलेकरांकडून सध्या केली जाते. येवला तालुक्यातील ममदापूरमधील ही घटना सध्या समोर येते. तर या भटक्या कुत्र्यांवरती आता काय कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 5 वर्षांच्या चिमुकल्यावर भटक्या कुत्र्यानं हल्ला केला आणि या मध्ये कुत्र्यानं मुलाच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडले. तर या भटक्या कुत्र्यांची सध्या या संपूर्ण परिसरात दहशत असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांच्याकडून. नरेंद्र, भटक्या कुत्र्यानं लहान मुलावरती हल्ला केलेला आहे, काय अधिक तपशील?
हो, नक्कीच अंकिता, येवला शहरानंतर आता ग्रामीण भागात देखील भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना समोर येत असून अशाच प्रकारे 5 वर्षाच्या चिमुरड्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत ठार केल्याची घटना येवला तालुक्यातील ममदापूर शहरात घडली आहे. श्याम राठोड असे या चिमुरड्याचे नाव असून शाळेतून घरी आल्यानंतर तो आपल्या आईसोबत शेतात जात असताना 5 ते 6 भटक्या कुत्र्यांनी पाठीमागून या चिमुरड्यावर हल्ला करत त्याला जागीच ठार केले आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता येवल्यातील या संपूर्ण परिसरात भटक्या कुत्र्यांची दहशत माजल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धन्यवाद नरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.